Solapur पानगलच्या विद्यार्थिनींची विज्ञानात गरुडझेप, ब्रेन कॉम्प्युटर इंटरफेस मॉडेलला द्वितीय पारितोषिक. पूर मराठी विज्ञान परिषद आयोजित जिल्हास्तरीय शालेय व कनिष्ठ महाविद्यालयीन विज्ञान प्रदर्शनात सोलापूरच्या M A Pangal Anglo Urdu high school व कनिष्ठ महाविद्यालयाने आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. तब्बल चाळीस शाळांमधील तीनशे प्रकल्पांच्या आव्हानात्मक स्पर्धेत पानगलच्या विद्यार्थिनींनी द्वितीय क्रमांक पटकावून यशाची मोहर उमटवली. यशस्वी विद्यार्थिनी झोया रियाज शेख आणि इकरा अयुब डोका. नाविन्यपूर्ण प्रकल्प brain computer interface B C I working model. सन्मानचिन्ह, रोख एक हजार रुपये आणि प्रमाणपत्र. या अत्यंत क्लिष्ट अशा वैज्ञानिक विषयावर आधारित मॉडेलसाठी त्यांना शिक्षिका उम्मे झमा पठाण यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले, तर सबरीन सौदागर यांनीही मोलाचे सहकार्य केले. विज्ञानाच्या क्षेत्रात पानगलच्या या कन्यांनी मिळवलेल्या यशामुळे जिल्ह्याच्या शैक्षणिक वर्तुळात त्यांचे कौतुक होत आहे. शाळेकडून कौतुकाचा वर्षाव. या देदीप्यमान यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागबान, उपमुख्याध्यापिका डॉक्टर सुरैया परवीन जहागीरदार, मोहम्मद अली शेख, फौजिया शेख, वसीम नल्लामंदू, रियाज सय्यद, फरझाना नदाफ यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थिनींचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.